आजचं जग हे माहिती आणि तंत्रज्ञानाचं जग आहे. आजच्या जगात आपल्याला खडानखडा बातमी सहज मिळून जाते. मात्र आपल्या गावात, आपल्या शेजारी, आपल्या जिल्ह्यात काय घडतंय हे मात्र कळत नाही. पाहुयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात मराठवाडा टीव्ही. आज आपण आहोत औरंगाबाद येथील आमखास मैदान येथे. आज आमखास मैदान येथे अब्दुल सत्तार यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आपण पाहू शकता कार्यक्रमाला काही वेळ आहे, तत्पूर्वी सत्तार साहेबांनी आपल्याला वेळ दिलेला आहे आणि या वेळेमध्ये आपण जाणून घेणार आहोत आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्याशी त्यांचं मत. उमेदवार होते त्यांच्यापैकी आपले 24 आणि नगरसेवक पदाचा जो नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तो सुद्धा निवडून आलेला आहे. अशा पीक पॉईंटमध्ये आपण काय नाराजी होती की आपल्याला काँग्रेसला राजीनामाही आपण दिला असंही आम्हाला कळालं, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, शेवटी राजकारणामध्ये राज करताना कारण शोधावी लागतात. पक्षांनी ज्याला उमेदवारी दिली ते पक्षाचे उमेदवार आहेत. आम्ही ज्या लोकांची शिफारस केली होती पक्षांनी त्यांना उमेदवारी दिली नाही, म्हणून आता आम्ही पक्षाचा मेळावा या ठिकाणी बोलावलेला आहे. पक्षांनी आता उमेदवारी देण्यासाठी आम्हाला 4 वेळेस सूचना केली आहे का तुम्ही उमेदवारी घ्या. मी त्यांना हेच बोललो का मी जोपर्यंत कार्यकर्त्यांची विचारविनिमय करणार नाही, त्यांच्याशी परवानगी घेणार नाही, तोपर्यंत लोकसभेचा उमेदवार काँग्रेसचा म्हणून उमेदवारी घेणार नाही. लोकांनी सांगितलं घ्या तर उमेदवारी घेईल, लोकांनी सांगितलं नाही घ्या तर नाही घेणार. दुसरा प्रश्न असा आहे का राजकारण करताना लोकप्रतिनिधींना लोकांचा विश्वास घेतल्यानंतरच निवडणूक लढायला पाहिजे. मी लोकांच्या विश्वासासाठी या आम खास मैदानामध्ये, आम मैदानामध्ये खास कार्यकर्ते बोलून चर्चा करणार आहेत. चर्चा करताना शेवटी त्यांनी सांगितलं अपक्ष निवडणूक लढा तरी लढणार आहे, त्यांनी सांगितलं लढूच नका तर सोडून देणार आहे.
सर, काँग्रेसची या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर आपल्याला काय वाटतं की अपक्ष हे करणार की काँग्रेसच्या संदर्भामध्ये आपलं काही बोलणं वगैरे चालू आहे या संदर्भात?
काँग्रेसचा माझा कोणताही बोलणं नाही. काँग्रेसच्या नेत्यांनी वरिष्ठांनी माझ्याशी संपर्क साधला का तुम्ही उमेदवारी घ्या. मी तेच तर बोलू लागलो. त्यासाठी तर पहिल्यांदा असा एक जनतेला विचारून उमेदवारी घ्यायची का नाही घ्यायची, उभं राहायचं का नाही राहायचं, हे पहिल्यांदा जनतेच्या समोर येऊ लागलं आणि जनता जनार्दन ते आज 7:30 वाजता ठरवून देतील.
सर, आपण पाहिलं की काही दिवसापूर्वी आपण वर्षा बंगल्यावरही गेला होता, तर समजा जर असं झालं की जनतेने सांगितलं की आपण इलेक्शनला उभं राहावे, तर दुसरा काही पर्याय आपण म्हणजे आपल्याला बीजेपीचा सपोर्ट आहे का, असंही एका ठिकाणाहून काही जणांचं म्हणणं आहे, तर या संदर्भामध्ये काय सांगाल?
नाही, अपक्ष उमेदवार सर्वांचा सपोर्ट घेतो. मी तर MIMचे नेते आणि समाजवादीचे नेते, विशेषतः भारतीय जनता पार्टीचे नेते असं सर्वांशी मी संपर्क साधला का मी अपक्ष उमेदवार आहे, सर्वांनी मला पाठिंबा द्यायला पाहिजे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाला एक आठवण करून दिली का या शिवसेनेवाल्यांनी आपल्याला जोड्याने मारलेला आहे हे विसरू नका. आणि शेवटी मुख्यमंत्र्याचा सन्मान आम्ही विरोधी पक्षवाले असून करतात, त्यांचे भाऊ पक्ष, त्यांचे आधी 75% ते भारतीय जनता पार्टीचा मंत्रिमंडळ, 25% शिवसेनेचा आहे, तेच त्यांच्या मित्रपक्षाला जोड्याने मारतात. त्याची आठवण करून दिली, तुम्ही त्यांना मतदान मारणार का आता, का दुसऱ्याला मतदान देणार? आणि शेवटी अपक्ष माणसाला सर्व पक्षाशी संबंध करूनच निवडणूक लढावी लागते. मोठी निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, छोटी मोठी नाही आहे. म्हणून मी माझ्या पद्धतीने सर्व पक्षीय, आता पहिले MIM वाल्यांनी सांगितलं आम्ही निवडणूक लढत नाही, इम्तियाज जलील साहेबांनी सांगितलं आम्हाला निवडणूक लढण्याचे आदेश नाही. मग मी निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर 8 दिवसांनी असं काय घडलं का लगेच ते परत उमेदवारी मागायला गेले आणि उमेदवारी आणली MIMची. तर हे जनतेच्या समोर जे संभ्रम निर्माण करण्याचा पाप करू लागले, हे लोकांच्या समोर ती सत्य परिस्थिती आज येणार. आज लोक समोर येतील, मी त्यांना विचाराल, ते मला विचाराल आणि ह्या पद्धतीच्या प्रमाणे 2 दिवसामध्ये त्याची रूपरेषा आणि दिशा ठरवली जाईल.
सर, याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीला फटका बसेल असं आपल्याला वाटतं MIMला?
वंचित बहुजन आघाडी आणि त्याचे जन हे सर्वच सर्व लोकांना वेठीस धरू लागले. पहिले सांगितलं आम्हाला लढायचं नाहीये, नंतर सांगतात लढतात, तर फटका कोण कोणाला द्यायला येऊ लागला. मी ज्या ठिकाणी निवडणूक लढू लागलो त्या ठिकाणी चंद्रकांत खैरेंना पाडण्यासाठी मी निवडणूक लढू लागलो, ते मला पाडण्यासाठी मैदानमध्ये आले. ते पहिले मैदानमध्ये आले असते आणि मी नंतर आलो असतो तर मी गुन्हेगार असतो. मी मैदानमध्ये उतरल्यानंतर ते रणछोड दास होते, ते परत आले, कशामुळे आले, कोणत्या कुंडाचा किती पाणी घुटपिन आले, हे मला विचारायचं आहे जनतेला.
तर म्हणजे थोडक्यामध्ये आपण शिवसेनेला पाडण्यासाठी हा मनसुबा घेऊन निवडणुकीमध्ये उभं राहणार आहात.
शेवटी शिवसेनेने या शहराला, या मतदारसंघाला बकाल केलेला आहे. या मतदारसंघामध्ये पिण्याला पाणी नाही, या ठिकाणी कचराचं शहर म्हणून आपल्या औरंगाबादची ओळख आहे. ग्रामीण भागामध्ये रोड नाही, रस्ते नाही, पायाभूत सुविधा नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतमजुराच्या हाताला काम नाही. इतक्या मोठ्या संकटामधून औरंगाबाद जिल्हा चाललेला आहे. त्या जिल्ह्यामध्ये मी राहणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये राहणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून माझी अंतरात्मा बोलते का पर्याय जोपर्यंत तुम्ही सक्षम उभा करणार नाही तोपर्यंत लोक मतामध्ये परिवर्तन करत नाही. आणि मी सक्षम उमेदवार म्हणून जनतेच्या समोर ज्या पद्धतीने लोकसभा लढण्याचा मी निर्णय घेतला त्याचा फैसला आज संध्याकाळपर्यंत होऊन जाईल.
सर, एक शेवटचा प्रश्न की समजा असं ठरलं की आपण समजा निवडणूक लढवणार नाही आहात, तर अशा वेळी आपण कुणाला पाठिंबा द्याल?
मी निवडणूक लढवत नसल तर मी कोणालाही पाठिंबा देणार नाही. मी माझ्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये जाणार आणि माझ्या मतदारसंघाच्या लोकांचा कौल काय आहे, ते कोणाला मतं द्यायचं आहे ते मतदार ठरवतील. शेवटी मी पहिलेच बोललो का मी भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेमध्ये जाती पक्षामध्ये जाणार नाही.
धन्यवाद सर. आपल्यासोबत होते यावेळेसचे सिल्लोडचे किंग असणारे अब्दुल सत्तार. त्यांनी आपल्या या लोकसभेच्या आगामी निवडणुकासंदर्भात आपली भूमिका मांडली. त्यांनी सांगितलं की मी कुठल्याही पक्षाला सपोर्ट करत नाही आहे आणि अपक्ष असं म्हणून जर मी लढणार असेल तर जनतेचा जो काही कौल असेल, माझ्या कार्यकर्त्यांचा जर काही आवाज असेल तर तोच मी पब्लिक समोर घेऊन जाईल, जनतेसमोर घेऊन जाईल. पाहण्यासाठी उत्सुक आहोत आपणही. आज रात्री 7:30 वाजेपर्यंत ते निर्णय घेणार आहेत. सर, आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आपले.
सबस्क्राईब करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.